Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज काल आम्ही पुण्यावरून आलो घरी, म्हणजे सॉरी, काल गावावरून पुण्यामध्ये आलो आणि त्यांनी मी ही नोजपिन केलेली आहे मला स्वतःसाठी. तर चला, कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा, कारण रोहितला ही आवडलेली नाही आहे. रोहितला अशी आवडते, पण मला पण अशा वेगवेगळ्या नोजपिन घालायला आवडतात, त्यामुळे मी केले. कधी वेगवेगळ्या आउटफिटनुसार मी चेंज करत राहील. तर चला, आज महत्त्वाचं म्हणजे आज कालच शुभम पण आला, कारण शुभम फॅमिली घेऊन आलेला आहे, त्याच्या इकडं शिफ्ट होणार आहे तो पण. तर त्याला इथं जवळच आम्ही रूम बघितलेले, एक थोडंसं अंतरावरती आहे, 1 किलोमीटरच्या. तर त्याच्याकडे चाललो आहे आता आम्ही, कारण त्यांनी रात्रीच मला बोलवलेलं होतं, पण रात्री ना पावसामध्ये भिजलो आहेत आणि त्यामुळे आजारी होते ऑलरेडी मी, ती जास्तच मला थोडंसं थंडी ताप झालेला, त्यामुळं मग मी झोपून गेले. तर चला, आता आधी देवपूजा करते आणि त्यानंतर मग जाणार आहे आम्ही तिकडं. तर तुम्हाला एक गंमत दाखवायची. मगाशी आंघोळ केल्यानंतर मी इनरवेअरवर होती मी, आता जायचं म्हणून वरती टॉप घातला. तर म्हटलं की नाही, आतून काय एवढं दिसणार नाही आहे, ते जिमचं आहे. तर बघा, हे असं आहे, मी आत्ता ऑब्झर्व केलं हे कसं झालं शर्टच्या पण खाली. आता त्याचा इनशर्ट करते. आणि भरपूर जणांच्या कमेंट्स होत्या आत्ता पण इन्स्टावरती, ज्यावेळेस मी लग्नाचा त्याचा व्लॉग टाकले की तो तुझा सक्का भाऊ आहे का, तर परत एकदा मी याच्यावरती व्लॉग तर बनवलाच आहे सेपरेटली, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आणि इथे पण मी सांगेन थोडक्यात एका वाक्यामध्ये की शुभम माझा मानलेला भाऊ आहे, सक्का भाऊ नाही, पण आमचं बॉन्डिंग चांगलं झालं आहे हळूहळू. आणि त्याची फॅमिलीसुद्धा खूप खूप छान आहे. आणि त्याच्या फॅमिलीमध्ये जास्त कोण नाही, तो आणि त्याची मम्मीच आहे, दोघांचीच फॅमिली होती. आता लग्न झाल्यानंतर ती तिघांची झालेली आहे, पण ते पण दोघंच होते, त्याची मोठी फॅमिली नाही. तर इकडे देवपूजा वगैरे केली आणि मी त्यांच्या घरी आले. तर त्यांनी 1 RKच घेतला आहे, कारण दोघेच राहणार आहेत पिऊ आणि तो. तर इतक्या लगेच म्हटलं आत्ता तर नवीन संसार चालू झाला आहे, लगेच जास्त खर्च नको, त्यामुळे त्यांनी 1 RKच रूम बघितली होती. अजून बाकीच्यासुद्धा गोष्टी होत्या, तर आत्ताशी सुरुवात झाली. त्यानंतरनी मग इकडे आम्ही माझ्या घरी आले मी त्यांना घेऊन. तर फ्रेंड्स, पिहू, आई आणि सगळेच इकडे आलेत. शुभम आणि रोहित गेलेत बाहेर. आल्यानंतर मी त्यांचा पाहुणचार वगैरे सगळं झालं, पण शूटच केलं नाही मी, काय माहीत का लक्षातच नाही राहिलं. मग आता संध्याकाळी ते इथंच जेवण करणार आहे, इथंच म्हटलं बनवावं. तर ते नॉनव्हेज नाहीत खात सोमवारचं, त्यामुळे व्हेजचाच बेत आहे, पनीर वगैरे असं करायचं आहे, तर तेच सगळं करणार आहे मी. आणि आम्ही आल्यानंतर मी त्यांना नाश्ता वगैरे दिला आणि झोपून गेले. तर आता उठल्यानंतर मी व्हिडिओ घेते.
तर चला आता उठली आहे मी आणि बाहेर पाऊस चालू आहे. 2 दिवस झालं कंटिन्यू पुण्यामध्ये पाऊस आहे आणि असं थंडी वगैरे वारं पण भरपूर सुटलंय, थंडी वाजते.
घरी आल्यानंतर पहिल्यांदा तर येताना मी बाहेरूनच खायला आणलं होतं. आईंचा उपवास होता, त्या तिथं जेवल्या नाहीत. आम्ही शुभमच्याच घरी जेवण करून आलो, पण आईंना खिचडी नव्हती केलेली, त्यामुळे मग मी येताना वेपर्स वगैरे थोडंसं फराळाचं घेऊन आलेले, फ्रूट्स वगैरे, आणि त्यांना ते दिलं. पण मी गप्पांच्या नादामध्ये ना मी व्हिडिओच घ्यायला विसरते. मी सेकंड पण व्लॉग तयार केला आहे, तिथे पण मी व्लॉग घ्यायला विसरून गेले मी. म्हणजे काय गप्पा वगैरे मारायच्या याच्यामध्ये ना राहून जातं ते घाई गडबड घाई गडबड, आणि तसंच झालं. पण आता शक्यतो मी प्रयत्न करणार आहे dailyvlog टाकायचं, कंटिन्यू ठेवण्याचं, कारण आता खरंच गरज आहे. कारण यूट्यूबवरती पण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. यूट्यूब आपली लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट आहे आमची तरी, कारण इन्स्टाचं कसं असतं, कधी प्रमोशन येतात कधी प्रमोशन येत नाहीत असं होतं.
पण यूट्यूबचं तसं नसतं. जर तुम्ही कंटिन्युअसली vlogging केलं, dailyvlog पडले आणि लोक अटॅच झाले तर तुम्हाला मंथली इन्कम चालू होतं. त्यामुळे मला यूट्यूबवरती फोकस द्यायचा आहे. आणि जो पाठीमागे घागर दिसते तुम्हाला, ते मी प्रमोशनमध्येच केला आहे आणि त्याचा व्हिडिओ मिलियनमध्ये पोचत आला आहे. तर ती घागरचं मला एक ऑब्झर्वेशन आलं की एवढं पाणी थंड होत नाही, जसं की आपण जे बाजारातून घागर आणतो ना त्या टाईप पाणी थंड होत नाही. त्यामुळे आता विचार करून घ्या, एवढंच बोलेन मी. त्यानंतर इकडे आम्ही स्वयंपाक करायला घेतला. तर पिहू इकडे लाजत होती, त्यामुळे मी जास्त काही तिला घेतली नाही, कारण तिला सवय नाही या सर्व गोष्टींची.
तर फ्रेंड्स, आत्ता वाजलेत संध्याकाळचे 8. देवपूजा वगैरे झाली माझी आणि आता मी लागलोय स्वयंपाकाला. तर लाईट गेली होती त्यामुळे आम्ही एवढा वेळ बसलेलो. आता एक मस्तपैकी पनीरचा वगैरे बेत आहे, फ्राईड राईस वगैरे असंच व्हेजचा बेत आहे, मगाशी तुम्हाला म्हटलं तसं. आणि इकडं नवीन नवरीला बघा मी कसं स्वयंपाकाला लावलंय. आता वहिनी म्हटल्यावर निवडत नाही केलंच पाहिजे, चेष्टा करते, नाहीतर म्हणचाल बघा जाच करते वहिनीला.
एक चपातीवर एक चपाती.
फिरव.
गॅस फुल केला तर नाही का चालायचा?
फिर पटकन फिरणी.
ही तुमच्या इकडची पद्धत आहे का?
हो.
हम्म. पहिली ना आमच्या इकडं असं लग्न जर झाले ना, तर सगळं पहिले नवरीला अशी चपाती टाकावं लागते.
हां. हा का?
नाही आले तर मग अशीच आहे तशीच आहे.
तुला पण येते अशी?
हां.
आणि नाही आली तर काय मग?
नाही, मला काय नाही म्हणणार.
म्हणजे असं म्हणणार का नवरी उंडकी आहे म्हणून?
नाही नाही.
हम्म. नाही आली तर नाव ठेवतात.
हां हां हां.
अशीच आहे बोलते.
म्हणजे अशी चपाती जमलीच पाहिजे प्रत्येकीला.
हम्म.
हां.
पण आजकाल कोण नाही टाकत आहे.
सत्य.
आता कोणीच नाही टाकत.
पिऊ ते मिक्सरला फिरव. थांब, नाही तर राहू दे, मी फिरवते.
हम्म, करते. चालूच आहे ना?
मला
हम्म.
उलटायचं का?
उलटायचं नाही का ते?
एवढे झाले की मग आपण आपलं करूया, थोडासा व्हिडिओ करू.
बस.
हम्म.
हां हां, म्हणजे आलटी पलटी पण त्याच्यावरतीच करायचं.
हां.
हम्म. दोन्ही साईडमधून होऊन जाते मग. हे पॅच काटायचं आहे का?
एकदम पातळ काटायचं आहे पिऊ. एक जमल का तुला उभा कट करायला?
हां.
मग खाली बसून उभा कट कर, मी इकडे मसाला वाटते. झालेला आहे एक. ह्याला नाव काय का नाव नाही?
आहे ना.
काय
हातावरची पोळी.
हातावरची पोळी, पतल्या पोळ्या.
हातावरची पोळी का? पतल्या पोळ्या
असं सांगायचं.
शिकतोय, पतल्या पोळ्या.
नाही, हातावरची पोळी म्हणून ते.
हातावरची पोळी, पतली पोळी. हातावर हातावर टाकायचं.
गॅस करू का वाईस का नको?
बस झालं ना. ही लाटणी आबा पिऊ.
नको.
बसलेली नाही खावं कोणी नाही.
This is the पतली पोळी. आणि इकडे आईने थोड्या वेळ चपात्या करून दिल्या, त्यानंतरनी मग पिहूने घेतल्या होत्या लाटण्यासाठी. तोपर्यंत माझी पनीरची वगैरे तयारी चालली होती. मला पण असं जास्त लोकांचं स्वयंपाक करायची सवय नाही, त्यामुळे ना मला अंदाज सापडत नाही. प्रत्येक वेळेसच माझं असं होतं, म्हणजे असं जास्त लोकांची सवयच नाही आहे स्वयंपाक करायची. मम्मीच्या इकडे पण दोघं तिघांचाच स्वयंपाक असायचा, त्यामुळे सवयच नाही आहे की असं एकदम लोक आली की करायचं. माझं बिघडतं किंवा मी कन्फ्यूज होते खूप. तर इकडं असे गप्पा मारत मारत चाललं होतं आणि पिहूचं नाईचं चांगलं बॉन्डिंग आहे, खूप छान समजून घेतात एकामेकीला दोघी पण. तोपर्यंत मी इकडे पापड वगैरे तळले, आईने पण थोडा वेळ केला, त्यानंतर त्या गेल्या बसण्यासाठी आराम करण्यासाठी. आणि मग मी पिहूने स्वयंपाक करायला सुरुवात केली. तर झालंच होतं आमचं ऑलमोस्ट सगळं, पण आम्ही स्वयंपाकाला 8 नंतरनी सुरुवात केली, त्यामुळे थोडासा उशीर झाला होता. त्या दिवशी आम्हाला I think 11 11:30 वाजले होते जेवण करण्यासाठी. तर इकडं पिहूने पूर्ण चपात्या सगळ्यांच्या केल्या भरभर भरभर. तिला खूप स्पीड आहे चपात्या करण्यासाठी, कारण तिची फॅमिली खूप मोठी आहे.
त्यामुळे तिला भरभर भरभर उरकतं. इकडे मग मी फ्राईड राईस करावा म्हटलं. मसाले भात बनवायचा होता पण तेच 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 नको वाटतं, त्यामुळे मग मी इकडे फ्राईड राईस केला. तर हा सेकंड टाईम फ्राईड राईस बनवला होता. मी फर्स्ट टाईम बनवलेला खूप छान झाला होता, कारण तो थोडा होता आणि हा जास्त होता, त्यामुळे मला पण असं किती सामान घ्यावं किती काय हे अंदाज समजत नव्हता. पण तरी पण फ्राईड राईस खूप छान झाला होता, सर्वांना आवडला. तर याची रेसिपी म्हणजे खूप मोजकंच सगळं मी टाकलेलं आहे, काही जास्त तामझाम नाही वाटण कुटण, फक्त टोमॅटो कांदा वगैरे मस्तपैकी तेलात शिजवून घेतलं.
द्यायचं
त्यानंतर मी थोडासा लसण पण मी तेलामध्येच तळून टाकते, फक्त मी उशिरा टाकला कारण मी विसरले होते. त्यानंतर मी मिरची पावडर किंवा दालचिनी वगैरे ह्या सर्व गोष्टी, तेजपत्ता वगैरे, जिरा, मोहरी नाही टाकायची, जिरा टाकायचा. आणि मला एव्हरेस्टचाच मसाला आवडतो, मला काय माहीत नाही पण मला एव्हरेस्टचा मसाला जास्त आवडतो, त्यामुळे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला टाकला होता, व्हेज बिर्याणी मसाला. त्यानंतर मग इकडे थोडासा फूड कलर टाकला. फूड कलर टाकल्यानंतर जरा वेगळंच फिलिंग येतं की वाव काय छान केलं आहे आपण, चव कशी का असं ना, पण छान झाली होती बिर्याणी, सर्वांना आवडली. फ्राईड राईस सॉरी.
कसंच नाही.
त्यानंतर इकडे पनीर तळलं मी. तर तुम्ही सर्वांनी मला पाठीमागे कमेंट्स केल्या होत्या की तेल जास्त टाकत जा मग पनीर तळत जा म्हणजे चिटकत नाही, त्यामुळे मी तसंच केलं.
ना मला लई राग येतो पनीर.
तर खरंच चिटकलं नाही यावेळेस पनीर, मी तेल जास्त टाकलं होतं. अजून भरपूर अशा कमेंट्स होत्या पण त्यातलीही माझ्या लक्षात राहिली होती म्हणून मग मी तशीच केली.
तर चिटकलं नाही.
त्यानंतर इकडे मग ग्रेव्ही, आता ग्रेव्ही काही नाही, नॉर्मलच आपली रेग्युलरची ग्रेव्ही होती.
ग्रेव्ही तर हीच ठेवायला पाहिजे होती मी. मला ना एकदा बटर
थोडंसं दही वगैरे टाकलं त्यामध्ये, म्हणजे मी फर्स्ट टाईमच दही टाकून करत होते पनीर. पण इथं रोहित आला आणि रोहित मला बोलला की एवढ्या कढईमध्ये पुरल का सगळ्यांना, त्यामुळे मी एवढी कन्फ्यूज झाले ना किती करू रस्सा. म्हणजे माझं असं चाललेलं की ग्रेव्ही थोडीच करायची नाही का, अशी नॉर्मलच मीडियम पनीर करायचं.
बरोबर आपल्याला पण हे राहतं ना.
पण रोहितने मला एवढं कन्फ्यूज केलं आणि मला जास्त माणसांचं एकतर जमत नाही करायला, आणि रोहितने खूप कन्फ्यूज केलं होतं की बाबा एवढं पुरणार नाही म्हणून, त्यामुळे मी जास्त पाणी ओतलं होतं त्यामध्ये.
व्यवस्थित मिक्स केलं.
आणि मग रस्सा थोडासा म्हणजे चव छान लागत होती पण असे घट्ट घट्ट नव्हता झाला, म्हणून मला खूप राग आला होता रोहितचा. पण हे यावेळेस मी त्याचं काय ऐकलंच नाही. यावेळेस मी आहे ना बटाट्याची भाजी केली होती कालच, म्हणजे तर बटाट्याची भाजी केली मस्तपैकी. असा आमचा बेत होता, आमरस, चपाती, बटाट्याची भाजी, डाळ भात. तर यावेळेस मी रोहितचं काय ऐकलं नाही, मी माझ्याच अंदाजावरती केलं. पण बटाटा असा छान झाला होता ना, सर्वांना खूप जास्त आवडला. पण असं झालं की जेवणच पुरलं नाही. पाठीमागे ह्या पण वेळेस असं झालं की जेवणच पुरलं नव्हतं, म्हणजे भाजी वगैरे सगळं मापात होतं, फक्त चपाती 2-3 कमी पडल्या. आणि ह्या पण वेळेस आहे ना 3-4 चपात्या कमी पडल्या. म्हणजे माझं असं चाललं होतं की आहे ना जास्त बनवायच्या, पण पीठच संपलेलं आणि मी बघितलं नव्हतं.
ए, तुम्ही काय करताय आता?
पण ठीक आहे, सगळ्यांनी घरातल्यागतच मला समजून घेतलं, म्हणजे माझी ही फॅमिलीच आहे आता.
जेवताय का कधी? माझ्या टेडीच्या ह्याच्यात.
तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा.